नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. आपण आज बनवणार आहोत बीटचे thalepith. बीटचे thalepith हे एकदम टेस्टी पण असते आणि हेल्दी पण आहे. चला तर मग आता बनवूया. मी इथे बीट चार किसून घेतले आहे. त्यात थोडंसं लसूण, थोडीशी कोथिंबीर, एक एक वाटी चण्याचे पीठ, एक वाटी ज्वारीचे पीठ आणि एक मोठी वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे. आता मी जिरा पावडर एक चमचा घेते, लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद व दोन चमचे तीळ घेते आणि एक चमचा मीठ घेते. तुम्ही चवीनुसार तुमच्या घेऊ शकता. आता एक वाटी पाणी घेते. हे पाणी साईडला ठेव. आता आपण घेतलेले साहित्य एकजीव करून घेऊया आणि बीट मिक्स झाल्याच्या नंतर बीटमध्ये ओलसरपणा असतो, त्यानुसार थोडं थोडं पाणी घालून हे सर्व मिश्रण मळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकत राहायचं.
याप्रमाणे पीठ झालं पाहिजे. आणखीन थोडं पाणी घालून घेते, कारण की याचा आपल्याला thalepith बनवायचा आहे, त्यामुळे थोडंसं पातळ असलं तरी चालेल. जर याचा बीटचा पराठा बनवायचा असेल तर घट्ट ठेवून ते लाटून घ्यायचं, पण मी आज thalepith बनवणार आहे, त्यामुळे थोडंसं पीठ एकदम पातळ बनवून घेते. आपलं पीठ तयार आहे. बघा, याप्रमाणे पीठ तयार करून घ्यायचं. Thalepith बनवण्यासाठी पीठ तयार झाले आहे. आता मी पोळपाट घेते, त्यावर एक कपडा टाकून त्यावर थोडंसं पाणी शिंपडून घेते व जो आपण बनवलेला गोळा आहे त्यातला थोडासा छोटा गोळा घेऊन त्याचं मी thalepith थापून घेते. Thalepith थापताना थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि ते पीठ पसरवून घ्यायचं याप्रमाणे. पूर्णपणे पसरवून घेतलं म्हणजे आपलं thalepith असं पातळ होतं, जास्त जाड होणार नाही. सारखं हाताला पाणी लावत राहायचं म्हणजे हाताला पीठ चिटकणार नाही. आता याला वेज पाडून घ्यायचे छोटे छोटे. आता तव्यावर तेल टाकून घेते. तेल पूर्ण पसरवून घ्यायचं तव्यावर. तवा आपला चांगला गरम झाला आहे. आता त्यावर मी thalepith टाकून घेते. बघा, याप्रमाणे कपडा काढून घ्यायचा आणि थालीपीठवर झाकण झाकून घ्यायचं. पाच मिनिटासाठी ठेवा. आता बघा, आपलं thalepith खालून शिजत आलेलं आहे, एकदम सुटतं. आता मी इथे दुसरं thalepith बनवण्यासाठी थोडंसं पाणी शिंपडून घेते आणि छोटा गोळा घेऊन थापटून घेते मगासारखंच. बघा, आपलं thalepith हे छानपैकी भाजलं आहे. पलटी करून वरची साईड पण भाजून घ्यायची.
हे थालीपीठ मुलं खूप आवडीनं खातात. तुम्ही एकदा रेसिपी करून बघा. बीट कसं खाऊ घालायचं तर याप्रमाणे खाऊ घालायचं मुलांना, त्यांचं हिमोग्लोबिन पण कमी होणार नाही. कारण की असं कच्चं बीट मुलं खाणारच नाहीत. तुम्ही जर थालीपीठ बनवून दिलात तर मुलं एकदम आवडीनं खातील. बघा किती मस्त झालं आहे. थालीपीठसोबत तुम्ही टोमॅटो केचप पण देऊ शकता किंवा दहीसोबत पण देऊ शकता. जे मुलांना आवडेल ते द्या सोबत. मुलं लहान असतील तर तुम्ही मिरची नका टाकू. बघा मी अशा प्रकारे पूर्ण थालीपीठ करून घेते. हे पण थालीपीठ बघा किती मस्त भाजलेले आहे. माझे थालीपीठ पूर्ण तयार झाले आहेत. दहीसोबत बघा एकदम मस्त डिश तयार झालेली आहे. मुलं पोट भरून खातात, आवडीने पण खातात आणि मुलांची सेहत पण बनून जाते. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.